नमस्कार, मी बल्लाळनाथ शिंदे सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये हार्दिक स्वागत करतो. आज आपण शिंदे सरांच्या आलेच्या प्लॉटमध्ये आहेत. या आलेसाठी फक्त एकच डोस सोडला ना आपला? जमिनीमध्ये किती सोडले?
दोन सोड.
दोन सर.
जमिनीमध्ये दोन वेळेस डोस सोडलेला आहे आणि स्प्रे
तरी दोन
स्प्रे दोन वेळा.
स्प्रे पण दोन वेळेस झालेला आहे. आज जवळजवळ 5 महिने झाले ना?
हो, 5.
5 महिने झालेले आहेत आणि आता थोडाफार करपा दिसतोय आपल्याला इथे. पण आज जर यांच्या परिसरामध्ये प्लॉट पाहिले आपण तर अक्षरशः करप्याने प्लॉट गेलेले आहेत.
गेले.
गेले.
आता आपण पाहिले येते वेळेस बरेच प्लॉट, बरोबर आहे. तर सर, तुम्ही किती वर्षापासून आलं करता?
आलं तरी 30-35 वर्ष झाली.
सर 30-35 वर्षापासून आलं करतात. पण तत्पूर्वी सरांचा आपण परिचय घेऊया. आणि आज तारीख आहे 26/10/2020. तर सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
वामन नामदेव शिंदे, सातारा.
सातारा. तर तुम्ही 30-35 वर्षापासून आले करता, तेव्हाच्या आणि आजच्या आल्यामध्ये काय फरक वाटतो?
आलं पण.
मला वाटतं इथं जवळजवळ गेली 15-20 दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे. आत्ताही पाऊस चालूच आहे, आता सुद्धा पाऊस यायलाच आहे.
पाऊस आहे, पाऊस चालू आहे.
पाण्यानं भरलेलं असतं सर.
आणि सर थोडं खाली दाखवा सर, इथं दाखवा खाली,
शेवाळे झाले.
सगळे शेवळ झाले.
हे दाखवा. हो का, शेवाळे, पूर्ण शेवाळे, बेड पूर्ण शेवाळेला आहे, पूर्ण बेड शेवाळलेला आहे. म्हणजे इतका पाऊस झालेला आहे, प्रचंड मर्यादेच्या बाहेर पाऊस झालेला आहे. तरी तुम्हाला ह्या आल्यामध्ये काय फरक वाटतो?
फरक भरपूर फरक आहे, डबल फरक आहे.
काय म्हणजे सांगा सर, सर पुढे घ्या थोडं सांगा.
बरं, म्हणजे कसं आहे, ह्याचा फुटवा, त्याच्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्याची संख्या पहिल्यापेक्षा 4 पटीनं जास्त आहे.
पांढऱ्या मुळ्याची संख्या, सरांचं म्हणणं असं आलं की अशी हा 4 पटीने एक्स्ट्रा आहे पांढऱ्या मुळ्यांची संख्या.
हां,
आणि आल्याचा प्लॉट हा आहे जो किती गुंठे? 7, फक्त 7 गुंठ्याचा प्लॉट आहे.
7 गुंठे.
आणि जर फुटवा पाहिला आपण तर एकदम जबरदस्त काही फुटवा झालेला आहे आल्याचा. आणि आणखीन फुटवा सुरूच आहे. थोडं इकडे घ्या सर, खाली इकडे इकडे दाखवा, फुटवा दाखवा थोडं. हे बाई, फुटवा सुरूच आहे आणखीन. आणि खालून सड वगैरे नाही आहे ना?
नाही आहे.
नाही नाही.
सड नाही आहे आणखीन. आणि इथं हे बघा, मिरच्या पण आहेत. मध्ये बघा आपलं असंच मिरच्या ठेवलेल्या लागवड केलेली आहे.
जोड.
ही मिरची सुद्धा एकदम तेजदार आणि हिरवी आहे पूर्ण प्लॉटमध्ये, आहे की नाही?
पूर्ण
आणि सर, मिरचीला चवीला काय फरक आहे?
एकदम एक नंबर आहे.
एकदम एक नंबर चव आहे. तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही जे रासायनिक वापरतात ना?
रासायनिकपेक्षा हे ग्रीन प्लॅनेटचं वापरणं योग्य आहे.
तर एकतर सेंद्रिय शेती होते, जमीन सुपीक राहते.
फरक आहे ह्याच्यात. हां, राहते.
असले शेवाळा आलेला असताना सुद्धा आपला प्लॉट हा लागण झालेला नाही, फक्त वरतून थोडा प्रकार आहे, तोही आता आपण कंट्रोलमध्ये घेणार आहे.
आलेला कुठं लागण झालेली नाही. करपा काही ह्या पावसामुळं कुठली फवारणी केलेली नाही.
हा, तर तुम्हाला उसाला रिझल्ट आल्यामुळे तुम्ही इकडं वापरलेला आहे.
वय
तर तुमचा काय अनुभव सांगाल गणेश सर?
मी आता एक वर्ष झाले ह्याला लागले शेतीत.
याच्यावर शेतीमध्ये नव्हते, म्हणजे ग्रीन प्लॅनेटची सुरुवात आणि तुम्ही शेतीमध्ये सुरुवात करायला एकदा सुरुवात केली आहे शेताने.
नाही नाही, आपला सुरुवात इथनच झाली. हा, एकच एकच टाइम.
म्हणजे आता कसं आहे, एक असं बोलता येईल आपल्याला की ऑर्गॅनिक शेतीमुळं एक तर खर्च कमी येतो, उत्पादन चांगलं भेटतं आणि आपली शेतीकडे येण्याची आवड निर्माण होते, बरोबर आहे ना?
बरोबर.
धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि आपण सेंद्रिय शेतीला सुरुवात केली, त्याबद्दल मी आपले मिरची दाखवा सर, मिरची दाखवा, इथे दाखवा.
मिरच्या झाड जावा की या अशा मिरच्या आहेत.
दाखवा मिरची, दाखवा मिरची लागली पूर्ण. आणि हाईट किती आहे बघा, सरांच्या कांद्याला लागायला ते.
ही मिरची आहे. बिनरोगी मिरची आहे आणखीन.
हा, रोग नाही कसला विशेष म्हणजे हे रोग नाही आहे कसलाच मिरचीवरती.
कुठलाही रोग नाही. हे झाड एकच फवारणी ही जी झाली.
फवारणी हीच केलेली जी ह्याच्यात.
हे बघा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहेत?
मी समाधानी आहे.
सर समाधानी आहेत.
थोड्या खर्चात उत्पन्न जास्त.
हा, कमीत कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन, जमीन सुपीक आणि जे आपलं मिशन आहे महत्वाचं की सेव्ह the mother earth, धरती मातेला वाचवा, ते सुद्धा या आपल्या ह्याच्यामध्ये सुरुवात होते. धन्यवाद.